माझगाव, तालुका राधानगरी येथील अनिकेत भीमराव कांबळे, वय 25, याचा डोक्यात वार करून खून करण्यात आला. मंगळवारी रात्री उशिरा ही घटना घडली. बुधवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरा राधानगरी पोलिसांत झाली. हा खून अनैतिक संबंधातून झाला असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी व्यक्त केली. अनिकेत कांबळे याला मारुती मधुकर कांबळे, निगवे खालसा, तालुका करवीर आणि विजय सुरेश कांबळे, माझगाव, तालुका राधानगरी या दोघांनी मंगळवारी रात्री पार्टी करूया म्हणून बोलावून घेतले. एका शेतात त्यांनी पार्टी केली. विजय कांबळे हा अनिकेत कांबळे याला वारंवार त्रास देत होता. अनैतिक संबंधाच्या संशयातून विजयने अनिकेतला धमकीही दिली होती. बुधवारी सकाळी अनिकेतचा मृतदेह एका शेतात आढळला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पोवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे व रवींद्र कळमकर यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.